महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीने उभं करण्याकरता बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय आदिवासी ओबीसी इतर सगळ्या प्रवर्गांना रिजर्वेशन त्या ठिकाणी दिलं आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं अधिवेश रिझर्वेशन आम्हाला संपायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी उकून दाखवली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह निगेटिव्ह निरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज आरक्षण संपवण्याची भाषा करून आले म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्ग यांचं आदिवासींचं ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचंय या राहुल गांधींनी हे जे शब्द ते आम्हाला आरक्षण संपवायचंय माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जी जो जीप छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीनं त्या ठिकाणी दिली